स्त्री रुग्णालयाचा भोंगळ कारभार, जिल्हाधिकाऱ्याला निवेदन. बदनापूर प्रतिनिधी. जिल्हा स्त्री रुग्णालय जालना येथे प्रसूतीसाठी सामान्य जनता जे की गरीब आहे त्यांना प्रसूतीसाठी ग्रामीण भागातून प्रसूती वेदना सुरू झाल्यानंतर परिस्थिती कठीण असल्यानंतर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून ॲम्ब्युलन्सद्वारे आणण्यात येते. परंतु ॲडमिट प्रोसिजर केल्यानंतर त्यांना संध्याकाळच्या वेळेस पिटोसिन इंजेक्शन कळ्या येण्यासाठी देण्यात येते. त्यामध्ये प्रथम प्रसूती असल्यानंतर सदर महिला ही अत्यवस्थ असते. तेथील डॉक्टर नर्स जबाबदार असूनही पेशंटला सांगतात संध्याकाळी डॉक्टर नसतात. पेशंटच्या उरामध्ये दम भरून दिला जातो. पेशंटला घाबरवले जाऊन बाहेरच्या खाजगी रुग्णालयाशी संपर्क साधण्यास सांगितले जाते. स्त्री रुग्णालयाच्या बाहेरच प्रायव्हेट दवाखाने तोंड वासून बसलेले आहेत. डिलेवरी चार्जेस 50,000 रुपये त्यांचे फिक्स ठरलेले असतात. अशा 10 ते 12 डिलेवरी पाठवून हे स्त्री रुग्णालयातील डॉक्टर, नर्स, ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर यांना कमिशन पुरवतात. त्यामुळे ग्रामीण भागातील गरीब रुग्णांचे आर्थिक, शारीरिक, मानसिकरित्या त्यांना त्रास दिला जातो. तरी माननीय जिल्हाधिकारी यांनी कठोर कारवाई करावी. या अगोदरही स्त्री रुग्णालयातून जन्मत मुलगा पळवण्याचा प्रकार घडला होता, पण या प्रकरणावर पडदा टाकण्यात आला. यापुढे अशा घटना घडू नये असे धनगर समाज संघर्ष समितीच्या निवेदनात.